नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
साडेगाव येथील न्यू विवेकानंद प्राथमिक व माध्यमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलनास प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद. 21 फेब्रुवारी रोजी साडेगाव येथे न्यू विवेकानंद प्राथमिक व माध्यमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर राहुल पाटील तर उद्घाटक म्हणून सद्गुरू श्री साईनाथ महाराज बिदनाळकर, स्वच्छता दूत महाराष्ट्र यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून संभाजीनगर येथील उद्योजक बबनराव जगाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरविंद काका देशमुख, संस्थापक अध्यक्ष प्रल्हाद देवडे, सचिव आनंदराव देवडे, सरपंच प्रसादराव नाईक, उपसरपंच भास्करराव देवडे, चेअरमन सुदर्शन देवडे पाटील, पोलीस पाटील मुनेश्वर देवडे व ग्रामपंचायत सदस्य यांची उपस्थिती होती. या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विविध राज्य अंतर्गत गीत सादर करून देशभक्तीपर गीत, शेतकरी गीत, कोठी गीत तसेच महाराष्ट्राची लावणी विद्यार्थ्यांनी सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक वृंद यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीती देवडे यांनी केले तर आभार प्रदर्शन कपिल कुमार देवडे यांनी मानले.
विवेकानंद इंग्लिश स्कूलच्या आजच्या या ॲन्युअल डे फंक्शनच्या निमित्तानं भरगच्च असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्तानं या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रल्हाद देवडे यांना मनपूर्वक यांचे अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की एवढ्या ग्रामीण भागामध्ये आपण अशा प्रकारची शिक्षणाची व्यवस्था, एक शिक्षणाची गंगा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभारही या समाजाच्या वतीने व्यक्त करतो. भविष्यामध्ये ही संस्था अशाच प्रकारचे वटवृक्ष हो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
प्रल्हाद देवडे सरांनी हा जो सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला, हा कार्यक्रम पाहून मी खूप आनंदी झालो, कारण असा हा कार्यक्रम की मुलांना, लेकरांना एक प्रोत्साहन मिळण्यासारखा हा स्टेज त्याने तयार करून दिला. भविष्यामध्ये हे खूप काम मोठं होणार आहे आणि या छोटेसे खेड्यामध्ये सुद्धा हा कार्यक्रम झाल्यामुळं हे गाव प्रगतीपथावर जाईल आणि या परभणी जिल्ह्यातच नसून या मराठवाड्यात आपल्या गावचं नाव खूप मोठं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न त्यांनी करीत आहेत. त्यांना माझ्याकडून शुभेच्छा आणि खूप खूप आशीर्वाद.